तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
धैर्यशील मोहिते पाटील यांनी बोलावली कार्यकर्त्यांची बैठक. तुम्ही या, आम्हाला तुमच्याशी काही बोलायचं आहे या टॅगलाईनद्वारे मोहिते पाटलांनी समर्थकांना केले आवाहन. भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी आज दिनांक तेरा एप्रिल रोजी दुपारी सोशल मीडियावर पोस्ट करत तुम्ही या, आम्हाला बोलायचं आहे असं म्हणत उद्या दिनांक चौदा एप्रिल रोजी अकलूज इथे होणाऱ्या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलंय. धैर्यशील यांचा उद्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश होणार आहे. त्यानिमित्त होणाऱ्या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात आलं आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढ्यातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारीवर लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी त्यांनी भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. तत्पूर्वी धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार यांची पुण्यात जाऊन भेट घेतली होती. त्यानंतर त्यांनी आपल्या सोशल मीडियावरील भाजपचे चिन्ह आणि मोदी शहा यांचा फोटो हटवले. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत उद्या दिनांक चौदा एप्रिल रोजी धैर्यशील मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश होणार आहे. त्यांच्यासोबत आणखी कोण कोण राष्ट्रवादीत जाणार याची उत्सुकता सोलापूर जिल्ह्याला लागली आहे. कारण जयसिंह मोहिते पाटील यांनी आपण कोणत्याही पक्षात प्रवेश करणार नसल्याचं स्पष्ट केलंय. तर रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपचे आमदार आहेत, त्यामुळे ते भाजपसोबत राहणार असल्याचंही सांगितलंय. दरम्यान भाजपकडून उमेदवारी डावलण्यात आल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघाचा दौरा केलाय. त्यात त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुतारी चिन्हावर निवडणूक लढवावी असा त्यांच्या कार्यकर्त्यांचा दबाव वाढत गेला. खुद्द जयसिंह मोहिते पाटील हे माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवावी यासाठी आग्रही होते, तर धैर्यशील हे निवडणूक लढवण्यावर ठाम होते. त्यामुळे मोहिते पाटील यांनी माढ्यातून लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय.
उद्या सकाळी पवार साहेब, सुशीलकुमार शिंदे साहेब येणार आहेत अकलूजला. अं, साहेबांचे, सुशीलकुमार शिंदे साहेबांचे आणि दादांचे जुने ऋणानुबंध आहेत, एकत्र सहकारी आहेत अनेक वर्षाचे. अं, जुन्या नव्या सगळ्या गोष्टी, गप्पा गोष्टी करायला जेवायला येत आहेत साहेब दादांची भेट घेण्यासाठी.
कसा प्रोग्राम असणार आहे? प्रवेश कोणाकोणाचा होणार आहे?
प्रवेश उद्या संध्याकाळी तुम्ही पहा कोणाकोणाचे होत आहेत, काय काय होते ते. आणि अख्ख्या इलेक्शनभर प्रवेश राहणार आहेत, मी एवढं आत्ता सांगू शकतो.
बर, म्हणजे भाजपचे पदाधिकारी,
आणि जसं जसं ज्या ज्या तालुक्यात फिरत जाईल, साहेबांच्या सभा होत राहतील, तसे तसे प्रवेश दिसत राहतील तुम्हाला.
म्हणजे पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पवार, मोहिते पाटील आणि शिंदे असं समीकरण, राजकीय समीकरण होणार.
हम्म, परत सांगा मला.
महाराष्ट्रामध्ये जसं दोन हजार नऊ पर्यंत चौदा पर्यंत होतं पवार आणि मोहिते पाटील.
हां, रिझल्ट्स दिसतील तुमच्या प्रश्नाचे भविष्यात.
बर, राज्यात हे चित्र राज्यात हे चित्र बर, त्याची सुरुवात माढ्यातून होणार.
पॉझिटिव्ह रिझल्ट तेच सांगतोय, पॉझिटिव्ह रिझल्ट दिसतील शंभर टक्के. माढा हा कायम काय म्हणायचं राजकीय गोष्टींचा केंद्र केंद्रबिंदू राहिलेला आहे आणि तो कायम राहणार.
केंद्र.
जनताच अशी आहे आमची इथली, इथे हलवून टाकते सगळा महाराष्ट्र कायम.